आणि म्हणून आम्ही तुम्ही हयात नसणारा माझा बाप जरी त्या ठिकाणी काढला तर माझ्याच आईवडिलांनी, माझ्या कुटुंबाने आणि माझ्या या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नेतेमंडळींचा माझ्यावरती संस्कार आहे की हयात नसणाऱ्या व्यक्तींच्यावरती बोलणं म्हणजे सुसंस्कृतपणाचं लक्षण त्या ठिकाणी नाही. त्यामुळे तुमच्या हयात नसणाऱ्या व्यक्तींच्याबद्दल बोलत नाही. आणि मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून देखील पहिल्या दिवशी आवाहन केलं आहे की तुम्ही आज अठ्ठावीस तारीख आहे, आणखी प्रचाराला दोन दिवसाचा कालावधी आहे, तुम्ही कोणत्याही चौकामध्ये त्या ठिकाणी बोलवा, आम्ही सगळे बाजूला सरतो. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वतः व्हिजन पुढच्या विकास कामाच्या बाबतीत बोलील, तुमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या ठिकाणी बोलवा. त्यांना मांडता येत नसेल, बोलता येत नसेल तर वकील म्हणून तुम्ही स्वतः त्या ठिकाणी या आणि मांडा, लोकांना कळू द्या खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय. चाळीस वर्षाचा भ्रष्टाचार जे वेगवेगळ्या माध्यमातून केला ते आम्ही पुराव्यानिशी त्या ठिकाणी मांडतो. तुम्ही देखील पुराव्यानिशी आमच्यावरचा जो भ्रष्टाचार किंवा आमच्यावरती आरोप तुम्ही करताय तो पुराव्यानिशी मांडा. तुमच्याकडं पुरावा नसला तर तुम्ही माघारी घ्या, आमच्याकडं पुरावा नसेल तर आम्ही त्याच दिवशी पत्रकार बांधवाच्या माध्यमापुढं त्या ठिकाणी माघार घेतो, पण पुढे यायला त्या ठिकाणी तयार नाही. काल कालपासून दोन हजार सोळाचा वचननामा त्या ठिकाणी दाखवला आणि आम्ही नव्वद टक्के पूर्ण केला. तुम्हीच वचननामा वाचून दाखवा आणि त्या वचननाम्यातली किती त्या ठिकाणी वचननामा पूर्ण झालाय बघा. आज वचननामा पूर्ण झाला असेल तर मूलभूत गोष्टी आहेत ना हे, धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर, पिण्याचं पाण्याला जर आम्हाला आळ्या आणि महिला मिश्रित त्या ठिकाणी विष्ठा मिश्रित पाणी प्यावं लागत असेल तर यासारखं आमच्या ब्रह्मांड नायकाच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये हे त्या ठिकाणी जगभरातून देशभरातून भाविक त्या ठिकाणी या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतो आणि तीर्थ म्हणून त्या चंद्रभागेमध्ये स्नान करून घरी पाणी पाणी त्या ठिकाणी तीर्थ म्हणून घेऊन जातो. त्यामध्ये आळ्या आणि विष्ठा मिश्रित महिला मिश्रित जर पाणी जात असेल तर त्यावेळी शर्मेनं आपल्या सर्व पंढरपूरकरांना मान खाली घालावं लागते. आणि हे गेले अनेक वर्षापासून सुरू आहे. एवढ्या गोष्टीत जर तुम्ही बदल करू शकला नाहीत तर आंतरराष्ट्रीयचं व्हिजन तुम्ही ज्या नेतेमंडळी दाखवता ते कशा पद्धतीनं पूर्ण करू शकणार आहे हे एकदा समोर येऊन त्या ठिकाणी आम्हाला सांगावं.